काम सुरू करणार नाही. मग आता त्यांना लाईन आउट करून रोड रोकडे ते दीड गुंठा जागा बघून द्या.
त्यांना प्लॅन हे करून देतो.
त्या आठवड्यांच्यात पण जाऊ नका आणि इकडच्यांच्यात पण जाऊ नका.
आणि दादा, त्याच्यात दोन प्रॉब्लेम आहेत.
मागचं तर आहेच.
एक चुलत भाऊ आहे मी त्यांचा आणि ते चुलत भाऊ आहेत.
हा.
त्याच्यामुळे दोन होते.
त्याच्यामध्ये तुम्हाला काही घालावं लागेल. मी सकाळी तुम्ही सगळं हो म्हटलं ना, आता काय करणार आहे हिच्यात हे तर आता
नाही, सकाळी मी नव्हतो दादा, मी एकटा होतो.
नाही नाही. तो तो कुठे सकाळी बोललेला?
ते
कामावर गेला, दुकानात.
त्यांच्या आईच त्या.
त्यांची आई.
नाही नाही नाही, बरोबर आहे. मी त्यांना म्हणलं की हे तुमचं बेकायदेशीर आहे.
तर थांबवायचं ना आता.
नाही नाही, हे काय
का तरी इथं रिझर्वेशन आहे, इथं गार्डनचं रिझर्वेशन आहे.
गार्डन.
त्याच्यावर ज्यावेळेस गार्डनचं रिझर्वेशन असतं तिथं तुम्हाला बांधकाम करून ते तुमच्या मालकीचं होत असतं, ते बेकायदेशीर असतं. त्या बदल्यात तुम्हाला सरकारनी सरकारनी म्हणण्यापेक्षा नगरपालिकेने तिथं जागा दिली दीड गुंठे. दीड गुंठे जागाची तुमच्या मालकीची होणार. आता इथं तुमच्या मालकीची जागा किती आहे? एक गुंठा. एक गुंठ्याच्या बदल्यात आम्ही दीड गुंठे जागा तुमच्या मालकीची करून देतो. आणि ते करत असताना मी हजार स्क्वेअर फीटचं ना, एक हजार स्क्वेअर फीटचं ते मी बांधून देणार, ते काही सरकार नाही बांधून देणार. तर ते काहीतरी चार का पा किती खोल्या?
चार खोल्या, टू बी एच के, किचन.
हा, आता तुम तुमचं काय व्यवसाय
माझं हेड नाही पोचत.
इथं का तिकडे पुण्यात? नाही, मग तुम्ही मगाशी माझं यांचं येताना गाडीत बोलणं झालं. मी ग्राउंड फ्लोअरला ज्या काही खोल्या काढणार आहे त्याच्यात एक गाळा इथल्याला ते पाहिजे होता. मी म्हणलं ठीक आहे, वर कॉलम काढतो मी आठ फुटाचे. थांबा ताई जरा, ते आठ फुटाचे कॉलम काढल्यावर पुढचा बाकीचा खर्च तुम्ही दोघांनी मिळून करा, म्हणजे एक खालच्याला होईल एक वरच्याला होईल. साहेब त्याच्यात तर काहीच मिळणार नाही. मी आपलं काहीतरी करायला जातोय की तुम्ही हातपाय पसरायला लागताय. या मग मी सांगितलं ना की त्याच्या अलीकडे रस्ता करतोय पाच मीटरचा, तर ताई उभे आहेत त्या बिल्डिंगला लागून असा रस्ता तुमच्या घराच्या शेजारनं पलीकडं आमच्या आठवड्यांची प्रॉपर्टी आहे त्याच्यातनं ते पूर्व आमचा अमराईतला बंगला आहे, त्याच्या यादवाचा बंगला आणि कदमाचा बंगला, असा तो रस्ता आहे. त्या रस्त्याला डायरेक्ट जोडणार, म्हणजे तो पाच मीटरचा रस्ता, हा सहा मीटरचा रस्ता. हा किती मीटरचा रोकडे? हा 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 रस्ता आपल्याला थेट प्रशासकीय बिल्डिंग पर्यंत घेऊन जायचं.
बारा मीटर.
त्याला मी आता पैसे नसले तर पैसे टाकतो. हा मग तो रुंद चांगला करायचा. कुणी अतिक्रमण केले एका बाजूला तर तुम्हाला पोस्ट ऑफिसच आहे.
ते ट्रान्सफर काय आपण नाळेला सांगू ना, नाळेला सांगून ते करून घेऊ. म्हणजे ह्या प्रॉपर्टीच्या चारी बाजूला रस्ते होतील. निम्मा भाग आमच्या दत्त मंदिराला राहिलेला राहील आणि निम्मा भाग आमच्या तरुण मंडळ काय गणपतीचं आहे ते त्याला राहील. सकाळी आमची तीच चर्चा झाली. कारण हे बांधायला पण मला पंधरा सोळा लाख रुपये मला खर्च करावा लागणार आणि वरचे यांनी कॉलम काढून दिले तर त्याचा खर्च मग तुम्हाला काहीतरी दहा एक दहा बारा बारा लाख होईल.
मग तुम्ही पाचशे पाचशेचे दोन दोन
पाचशे पाचशे दोन करता येईल. मी त्यांना विचारा, माझं काय
तसं तुमचं करायचं खाली पाचशे आणि वर पाचशे लागलं तर बघायचं. शॉप पाहिजे तर खाली त्यात थोडंसं
नाही नाही मग असं करायचं का, खाली पाचशे साडेपाचशे स्क्वेअर फीटचं, वर पाचशे साडेपाचशे स्क्वेअर फीटचं, अकराशे स्क्वेअर फीटचं होईल. खाली एक वन बी एच के होईल आणि वर वन बी एच के होईल.
वन बी एच के वर वन बी एच
संडास वेगळं, बाथरूम वेगळं, टॉयलेट वेगळं, अशा पद्धतीने.
हॉल आणि किचन.
समजलं? ते चालेल. ते सकाळचं हा नाही, सकाळ हा थोरलाय सगळ्यात.
डॉक्टर
ते मग आता काय, ते आता किती किती मुलं
दोन दोनच आहे मुलं, पण ती बाराडगला आहेत. आमच्या मामाचं वर्ष झालं होतं म्हणून ते गेला तिकडे.
हे टेलरिंग करतात, हे टेलरिंग आणि ते टेलरिंग.
ते बी करते टेलरिंग. हा, ते बी करते, दोघी बी टेलर, आम्ही सगळे एकच आहे.
नाही मग ताई ताई मगाशी काय ते तुमचे दोन नंबर कदाचित असतील, ते म्हणले की बाबा आम्ही हजारचं म्हणत होतो, पण तेव्हा ते तुम्ही इथं राहत नाही असं त्यांनी सांगितलं.
धाकटा होता धाकटा.
सॉरी, तुम्ही नाही
राहतो की इथंच राहतोय आता, कुठं जायचं.
नाही नाही ते सांगतोय.
हा, ही ही पुण्याला.
की तुमचा पुतण्या पुतण्या
हो हो हो, आलं आलं लक्षात.
हा असं तुमच्या धाकट्या मुलांनी धाकट्या मुलांनी सांगितलं.
असू द्या, घ्या समजून घ्या. म्हातारी माणसं आहे हा.
माझी पण आई म्हातारीच आहे. तर ते आता पाचशे म्हणजे पाचशे साडे साडेपाचशे मध्ये व्यवस्थितपणे वन बी एच केच होईल. आणि तुम्हाला अजून मी एक प्रस्ताव देतो, त्याच्यात ऍडिशनलची एक खोली वाढवायची झालं तर त्या खोलीची काय किंमत होईल ते तुम्हाला सांगते. तुम्ही ती तयार स्वतः पाहिजे असेल तर तुम्हाला चार रूम खाली होती.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते काय ते खर्च सांगतो.
मी एक हजार स्क्वेअर फीटचेच पैसे देणार, म्हणजे मी सोळा लाख रुपये ह्यांना देणार आणि बाकीचे जे एका खोलीचे काय कदाचित तीन चार लाख होतील.
काय हा सब तेवढेच होते.
हा म्हणजे तीन चार लाख तुम्हाला खर्च येईल, तीन चार लाख ते करायचा नाही करायचा तो तुमचा अधिकार आहे, पण माझं काम उद्याच्याला म्हणजे उद्या म्हणजे परवा सुरू करू. आता ह्याचं बघू,
प्लॅन तुम्हाला काढून दाखवतो.
समजलं का?
आता समोर जा तुम्ही, असं नाही तुम्हाला काम होणार. बस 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 पुढे छेडा.
दादा.
फोटो.
मध्ये मध्ये काय?
होय बंडा, मध्ये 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 येऊ नका.
जाधव.
या त्या
मोकरे मागे थोडं ये की पुढे मला मागे.
आता कुठे आणलाय?
भोकरे, ओ भोकरे.
पाणी कुठे आहे?
अजित दादा.
हरिदा कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. नाना द्रव्यम समर्पयामि.
मित्रा मागे घे ना. मित्रा.
वस्त्र वस्त्रार्थे अलंकरणार्थे अक्षदान समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुः सिद्धिविनायक महागणपते नमो नमः. फलेन फलेत्रं तरोलक्ष्मीचिरागुमाधवदानेन सप्तास्य मनोरथा नारिकेफलं समर्पयामि.
जितू सर, फ्रेम ओके मध्ये ना?
श्रीफलं समर्पयामि. सपुष्पं समर्पयामि.
म्हणजे मी तुला आधीच सांगतो, हे मी त्या सगळ्या जे पूर्वी बघत होते त्यांना बघायला देणार आहे. हा, त्याच्यात पुन्हा वाद घालू नका. माझी सगळ्यांना हा नाही नाही झाडलोट करणं, इथं स्वच्छता ठेवणं, त्याच्यातनं पुन्हा गैरसमज करू नका, कारण करताना मी एकदम चांगलं करणार आहे. तेव्हा तुमचं
फलेन फलेत्रं
सद्गुरु दत्त महाराजांचा सद्गुरु दत्त
सप्तास्य मनोरथा नारिकेफलं
बारकानो काय
महाराजांचा.
समर्पयामि.
मागणं पुढणं कोण नाही.
श्रीफलं समर्पयामि.
दिगंबरा दिगंबरा
हे जरा हे थोडं बाजूला आहे.
ए बारक्या बारक्या मागे.
गणपती बाप्पा.
अहो रोकडे, अहो रोकडे, काय करा आता ह्याचा
थोडं मागे की मावशी.
ए बारकानो, चला जरा, झालं, चला चला इकडे, चला इकडे, आपण तिकडे चला जाऊ, चला बारक्या, झालं.
तिकडचा पाणी बांध तुम्ही हे करून द्या. काय ते
अहो घ्या की तुम्ही.
प्लॅन करायला सांगा आपल्या ह्याला.
मोबाईल, ए मोबाईल, अरे आम्ही काय
अं, बावीस तारखेला मी येणार आहे, त्यावेळेस सगळ्याला बाबांचं झाड इथं, दुसरं झाड तिकडं इथं, झाड.
यार, जावा की आता, झालं की एकाला.